Hello, healing power tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये आमचं एक किस्सा सांगणार आहे. माझी जाऊबाई, मी आणि माझ्या मिस्टर, आमच्या तिघांचा एक किस्सा मी तुम्हाला सांगणार आहे. आता तुम्हाला वाटत असेल की या यांचे जुने किस्से सांगतात, मग याच्यातून काय आपल्याला बोध हे घेता येईल बा. तर हे किस्से सांगण्याचा, भूतकाळात जाऊन हे किस्से जे जे सत्य आहे, सगळं सत्य सांगते, जे आमच्यामध्ये माझ्या बाबतीत घडलेलं तेच मी सर्व तुमच्याबरोबर शेअर करते. याच्यातमध्ये असं काही लिहिलेली गोष्ट असं काही नाही. तर कथा असली तर मग मी ते कथाच सांगते ही कथा आहे म्हणून, पण हे रिअलमध्ये घडलेले मी गोष्ट सांगते. ते सांगण्याचं तात्पर्य हेच की ज्या बी आता लेडीज आहेत माझ्या वयाच्या वगैरे, आता त्यांचं कसं आहे ना, त्या आपल्या घरातल्या कामातून कामं असतात म्हणा, पण तरी पण थोड्याशा रिटायर झालेले आहे, थोडासा आता वेळ आहे त्यांच्याकडे. आणि मग हे व्हिडिओ बघून त्यांना पण त्यांचं आयुष्यात काय घडलेल्या घटना आठवतील, मग त्यांना पण आनंद होतो, मग आपल्याला पण आपलं आठवतं आणि आपण पण असे किस्से बघून आठवून हसतो, आपलं पण मन खुश होतो. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला छोटे छोटे माझे जीवनात घडलेले किस्से सांगते. तर आजचा पण खूप छान आहे आणि तुम्हाला खूप हसायला येईल याचं पण. तर आम्ही नवीनच स्कूटर घेतलेली होती आणि तेव्हा हमारा बजाज जास्त चालायचं, तर ती स्कूटर होती आमच्याकडे. तर मग अशीच माझे दीर, 4 नंबरचे दीर होते, तर त्यांना मुलगी बघायला जायचा कार्यक्रम होता. मग माझी जाऊ, मी आणि माझे मिस्टर, तेव्हा काय ती ट्रिपल सीट चालायचं म्हणजे. आणि ते थोडं आठ बाजूला होतं आमच्या गावाच्या इथून, असं थोडं दुसरीकडे जायचं होतं. तर तिथे जाताना तिथे अशी नदी होती आणि तिथून असा छोटा म्हणजे छोटा मोठा जुना आपला याचाच रस्ता होता, सिमेंटचा पण फुटलेला वगैरे होता. आणि तिथून त्या पुलावरून असा उतार होता खूप, तर त्या उतारावरून आम्हाला जायचं होतं. मग मी बसले पुढे मध्यभागी आणि पाठीमागे माझी जाऊबाई बसली. मस्त दोघींनी छान चांगल्या काठपदराच्या साड्या बिड्या घातल्या, आता दुसरी तिथे जायचं म्हणून. आणि आम्ही निघालो. तर त्या उतारावर आहे ना थोडासा असा स्पीड ब्रेकर असा थोडासा उंचवाटा काहीतरी आला.
तर त्याच्यावरनं ती गाडी अशी वरती उडाली. वरती उडाली तर माझी जाऊबाई मागच्या मागेच पडल्या. तर पडले तर मग माझं काही लक्षच नाही, आम्ही गाडी चालली पुढे. आणि नंतर मग माझ्या साडीचं इथलं पिन आहे ना, तो असा पदर होता ना, तो तिने पकडलेला आणि ती पाठीमागे असं हे असं रॉड, त्या रॉडला पकडलेलं आणि चालली मागे फरफटत. आणि मी म्हटलं अरे मला का असं कोणी खेचतं, म्हणून मी असं मागे वळून बघितलं तर ती पडलेली. मग मी यांना म्हटलं अहो साधना पडली. पडली तर मग आता यांना काही लवकर गाडी थोडी भरपूर पुढे तिला फरफटत घेऊन गेलो आम्ही आणि मग ती गाडी थांबवली. मग ती उठली, उठली तर खूप हसलो आम्ही, खूप हसायला आलं आम्हाला. तर आता त्यावेळेस म्हणजे कसं एवढं हे नव्हतं का, आता म्हणजे पडलं तर आता भांडतील, आता लगेच थोडासा इगो आठवतो, हे होतं. तेव्हा काही नाही, तेव्हा ते फक्त ते पण हसायला लागले, मी पण, आम्ही तिघं पण खूप हसलो. नंतर त्या पाया गुडघ्यांना वगैरे लागलं, थोडं असं खरचटलं. आणि मग तिला म्हटलं साधना, आम्ही दोघं, अरे साधना तू गाडी सोडून द्यायची म्हणे पडली तर. ती हसून हसून कशी ती, मग तुम्ही गाडी, मी गाडी सोडली असती, तुम्ही दोघं निघून गेले असते, मग मी कशी काय येऊ पाठीमागून. तर इतकं हसलो त्याच्यावर, तो इतका जोक सर्वांना सांगितलं, खूप सगळे हसले. पण म्हणजे त्यावेळेस हे बोलण्याचा किती भोळेपणा बघा. आणि आत्ता कोणी असं सहन करेल का? आत्ता जर पडलं तर बायकोच्या ते बॉस म्हणशील काय तुला गाडी चालवता येत नाही का, माझी बायको मागे पडली आणि तो चालला तिला ओढत घेऊन. पण त्यावेळेस बघा किती भोळेपणा आणि किती हसल्यावारे आम्ही नेलो. अजून पण तो किस्सा काढला का आम्ही इतकं हसतो, इतकं आमच्या डोळ्यात पाणी येईपर्यंत आम्ही हसतो, इतकं म्हणजे खूप. तुम्ही डोळ्यासमोर आणा का तो किस्सा कसा असेल, त्या उतारावरून ती पडली असेल. आणि मग आम्ही थोडं फरफटत, मग माझी पण साडी फाटली, तिची पण फाटली साडी. मग आम्ही तिथे दुसऱ्या जाऊबाईच्या घरी गेलो, तिथेच कपडे वगैरे बदलले, चेंज केले साड्या, आणि मग नंतर ती मुलगी बघायला गेलो. तर असे खूप किस्से आमच्या माझ्या जीवनात घडलेले आणि ते खरंच मला शेअर करायला आवडतात. कारण कसं तुमच्या पण जीवनामध्ये का किस्से घडलेले असतील आणि प्रत्येकाच्या जीवनात काही ना काही, काही ना काही किस्से घडलेलेच असतात. आणि ते आता कसं आहे ना, आता प्रत्येक माणूस टेन्शनमध्ये, प्रत्येक याच्यामध्ये, तर माणूस ना हसणं विसरून गेलाय आणि जगणं तर एकदम वेगळंच झाले आता. तर मग त्याच्यामुळे हे किस्से जर आपण आठवले ना तर आपल्याला हसायला येतं. मग आता हा व्हिडिओ जे बघतील ना त्यांच्या पण जीवनात काहीतरी घडलं असेल, मग त्यांना पण अरे आपल्या पण जीवनात आपण पण असं गाडीवरून पडलो होतो, आपण पण सायकल शिकताना असं पडलो होतो. पडतात. पहिले कसं आम्ही सायकल शिकायचो, जर पडलो ना तर रक्त आलं तर आम्ही त्या सायकलला लावायचो, म्हणजे सायकल लवकर येते. पण असं हे नव्हतं त्यावेळेस. त्यावेळेस म्हणजे खूप भोळे लोक, खूप असं हे वाटायचं मला. आणि आता आता खूप कलियुग आलेली आहे, कलियुग आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमची एखादी जर अशी तुमच्या जीवनात घडलेली गोष्ट असेल, घटना असेल तर मला नक्की कमेंटमध्ये लिहून पाठवा. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. God bless.